आज वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण होत आहे. आज रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी ग्रहण सुरू होईल. आज सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 11 वाजता सुरू होईल, म्हणजेच आणि उद्या पहाटे 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. यंदा पितृपक्षामध्येच सूर्यग्रहण येत असल्यानं अनेक शंका, प्रश्न उपस्थित राहत आहेत. शास्त्रानुसार सूर्यग्रहण नेहमीच अमावस्येच्या दिवशी होतं, तर चंद्रग्रहण हे पौर्णिमेच्या दिवशी होतं. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहण रात्रीच्या वेळी होत असल्यानं त्याचं सूतक भारतामध्ये ग्राह्य धरणार नाहीये. सूर्यग्रहणाचं सूतक ग्रहणाच्या बरोबर 12 तास आधी सुरू होतं आणि ग्रहण संपल्यानंतर ते संपतं. आज सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी 11 वाजता सुरू झालेला आहे, म्हणजे सूर्यग्रहणाचा सूतक कालावधी सुरू झालेला असून उद्या पहाटे 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. आणि या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत करणार आहोत, चर्चा करणार आहोत. पंचांगकर्ते Mohan Date सर, पंचांगकर्ते प्रीती राजंदेकर आणि धर्मशास्त्र अभ्यासक Mahant Sudhirdas महाराज हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर्व मान्यवरांचं NDTV मराठीवर खूप खूप स्वागत. आणि सुरुवातीला माझा प्रश्न आहे मोहन सरांसाठी. मोहन सर, आपण 122 वर्षानंतर हा दुर्मिळ संयोग पाहतोय, पितृपक्षाची सुरुवात आणि शेवट या ग्रहणानं होतीये, तर आजच्या या सूर्यग्रहणाच्या निमित्तानं सर्वप्रथम याविषयी अधिक माहिती सांगाल.
यावर्षी भाद्रपद महिन्यात पितृपक्षामध्ये सूर्यग्रहण आलेलं आहे, परंतु हे भारतात कुठेही दिसणार नाहीये. फक्त ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या प्रदेशात ते दिसणार असल्यामुळे त्या भागातल्या लोकांना ते तिकडे दिवस असताना ते सूर्यग्रहण पाहता येईल आणि भारतात ते दिसणार नसल्यामुळे त्याचे कोणतेही ग्रहणाचे नियम कुणीही पाळण्याचं काही कारण नाही आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्या पितृपक्षातल्या Shraddha, पूजा, भोजन या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणे आजही करता येतील.
प्रीतीजी, पितृपक्षाचं नेमकं महत्त्व काय आहे, सर्वपित्री अमावस्येचं नेमकं महत्त्व काय आहे याविषयी जाणून घ्यायचंय.
ऍक्च्युली मनुष्य जेव्हा जन्माला येतो ना, तेव्हा तो ते 3-4 प्रकारचे ऋण घेऊन येतो. त्याच्यामध्ये एक असतं देव ऋण, एक ऋषी ऋण, एक पितृ ऋण असतं आणि मनुष्य ऋण. याच्यात आपण पितृ ऋण खूप महत्वाचं मानतो. तर याच्यासाठी की आपले आधी जे आपले आई वडील किंवा त्यांच्या आधीच्या ज्या पिढींनी आपल्यासाठी जे काही कष्ट केलेले असतात त्याच्यातून आज आपण खूप हे चांगले दिवस बघतो आहे. त्याच्यासाठी आपण ऋण म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं की जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल किंवा त्यांना चांगलं वाटेल. म्हणून मग आपण हे Shraddha विधी करतो. तर म्हणजे भाद्रपद कृष्ण 1 ते 30 हे पूर्ण 15 जे दिवस असतात याच्या वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे Shraddha केले जातात. तर त्या ऋणातनं आपण त्यांना थोडंसं काही चांगलं हे करण्यासाठी हे दिवस आपल्याला दिलेले असतात. आणि सगळ्यात शेवटी जी दिली असते ती अमावस्या. आता कसं असतं ना, काही काही जणांना तिथी माहीत नसते.
हो.
तर त्याच्यामुळे मग आपण ते अशा जे Shraddha जे आहे ते आपण अमावस्येला करू शकतो.
निश्चित. आपण विधींचा उल्लेख केला त्यामुळे मी महंतजी यांच्याकडे जाते माझा प्रश्न घेऊन. महंतजी, Sarvapitri अमावस्येच्या दिवशी पितरांचं Shraddha नेमकं कसं करावं, हे विधी नेमके कसे पार पाडले जातात?
अत्यंत महत्वाचा दिवस आज Sarvapitri Amavasya हा सांगितला आहे. ज्यांना Shraddha त्या तिथीवर जमलं नाही त्यांनी आज Sarvapitri अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण, ब्रह्मयज्ञ, पिंड प्रदान, चरुपिंड प्रदान इत्यादी जे जे म्हणून धर्मशास्त्रामध्ये विधी सांगितलेत हे करावे. जसं पितृ हे आपले माता पिता, आई वडील, काका काकू हे सर्व सांगितलेच आहेत, त्याचप्रमाणे शुक्ल यजुर्वेदामध्ये एक फार सुंदर उदाहरण आलंय, ते मला अगदी सांगावंसं वाटतं की त्या ठिकाणी ज्या वेळेला आपण पिंड प्रदान करतो त्यावेळेला तिथे 6 वेळेला नमस्कार करण्याकरता पिंडांना सांगितलेला आहे. तो जो मंत्र आलाय तो मी थोडा मला वेळ द्या, एकच अतिशय सुंदररित्या तो आपल्या सर्व लोकांना माहिती होईल की सनातन वैदिक हे किती सुंदर विचार करत होते.
जी.
तिथे म्हटलंय पित्रे षड नमस्कार हा करोती, त्या पिंडांना पितरांच्या संदर्भात 6 वेळेला नमस्कार करावा. नमो वा पितरो रसाय, नमो वा पितरो शोषाय, नमो वा पितरो जीवाय, नमो वा पितरो स्वधाय, नमो वा पितरो घोराय, नमो वा पितरो मन्यवे, नमो वा पितरो, अशा पद्धतीने तो 6 वेळेला नमस्कार केलाय. आणि तो 6 वेळेला जो नमस्कार आलाय तो इतका अद्भुत आहे की 6 जे ऋतू आहेत लक्षात घ्या, तर तिथे ते म्हणतात रसभूत जो वसंत आहे त्याला आम्ही नमस्कार करतो, तोही आमचा पितृ आहे. शोषरूप जो ग्रीष्म ऋतू आहे तो देखील आमचा पितृ आहे, तोही आमचं पालन करतो, म्हणून आम्ही त्याला नमस्कार करतो. जीवनदायी वर्षा ऋतू, ज्या वर्षा ऋतूमध्ये हे संपूर्ण पर्जन्य येतं आणि मग पुन्हा ही सृष्टी सुजलाम सुफलाम होते, त्याला देखील त्यांनी पितृ मांडलंय. आणि हा अन्न परिचारक शरद ऋतू याला आम्ही नमस्कार करत आहोत. आणि घोर रूप जो हेमंत आहे त्या हेमंत ऋतूला देखील आम्ही नमस्कार करतो. आणि अत्यंत दाह आणि शीतल अशी दोन्ही ज्यामध्ये असतात त्या शिशिर ऋतूला आम्ही नमस्कार करतो. असं म्हणून हे पितरांनो, म्हणजे हे 6 ऋतूंनो, माता पितांना नमस्कार केलाच आहे, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असलेले वृक्ष, लता यांना देखील त्यांनी पितृ मानले, त्यांना देखील त्या ठिकाणी जल अर्पण केलंय. की केवढी मोठी उदात्त व्यवस्था ही चराचर सृष्टीला माता पिता मातृपितृ स्वरूप मानून आज Sarvapitri अमावस्येच्या दिवशी हे Shraddha करण्याची सनातन वैदिक धर्माची किती प्राचीन आणि किती सुंदर आणि किती अलौकिक परंपरा आहे याचा आपण पालन करावं आणि या अशा सनातन वैदिक धर्मात आपण जन्माला आलोय हे निश्चितच आपलं भाग्य आहे.
निश्चित महंतजी, आपण या श्लोकांचा अर्थ नव्हे फक्त त्यामागचा दडलेला अर्थ आणि त्याचं महत्त्व नेमकं काय अगदी सोप्या शब्दात सांगितलं. आणि यानंतर मी मोहन सरांकडे जाते. मोहन सर, पितृपक्षामध्ये अन्नदानाचं नेमकं कसं महत्त्व आहे त्याविषयी काय सांगाल?
आपल्याकडं उत्तरायण हा देवांचा दिवस मानलेला आहे आणि दक्षिणायन हा पितरांचा दिवस मानलेला आहे. त्यामुळे त्या दक्षिणायनातला जो हा भाद्रपद कृष्ण पक्ष येतो तो काळ हा पितरांचा जेवण्याचा काळ येतो. त्याचं एक क्लॉक, त्याचं एक ज्योतिषीय क्लॉक आहे, घड्याळ आहे, ते आता विशद करत नाही, पण भाद्रपद कृष्ण पक्षाचा जो काळ आहे तो पितरांचा जेवण्याचा काळ येतो आणि म्हणून त्या काळामध्ये आपण पितरांची पूजा करून अन्नदान करण्याचं महत्व आहे. हे अन्न त्यांच्यापर्यंत जावं, त्यांना पोचावं यासाठी हा 15 दिवसाचा Pitru Paksha आपल्याला विशेष करून सांगितलेला आहे. याच्यामध्ये केवळ आई वडील येत नाहीत, तर आता सुधीरदास महंतांनी सांगितल्याप्रमाणे आपले सगळे सख्खे नातेवाईक जे मृत झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्मरण आणि त्या सगळ्यांसाठी आपल्याला अन्नदान हे त्या ठिकाणी महत्वाचं सांगितलेलं आहे की जेणेकरून या सगळ्यांची कृपा आपल्या सगळ्या पुढील वंशावर व्हावी हा त्यातला मुख्य उद्देश आहे.
निश्चित. प्रीतीजी, आपल्यासाठी माझा प्रश्न आहे, आजच्या या काळामध्ये अनेकांना हे विधी करणं किंवा श्राद्धाचे हे संपूर्ण विधी करणं शक्य होत नाही, त्यांची वेळ टळते किंवा वेळेअभावी ते जमू शकत नाही, तर अशांसाठी म्हणजे फळप्राप्तीसाठी नेमके काय उपाय करावेत, आपण काय सुचवाल?
त्याच्यासाठी आता कसं म्हणजे Pitru Paksha अमावस्येला लोक असं जे नॉर्मल श्राद्धाचं जेवण असतं, खीर वडे वगैरे करून ते आपल्या जसं आई वडिलांच्या फोटोंना हार घालून ते नैवेद्य म्हणून दाखवतात आणि गाईला घालतात. तसं पण धर्मशास्त्रानुसार म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे हे सांगितले आहे, श्राद्धविधी सांगितले आहे. आणि अगदी शक्यच नसेल तर आपण आकाशाकडे हात करून प्रार्थना करू शकतो की माझ्याच्याने नाही होत आहे, हे सुद्धा एक श्राद्धाचाच ह्याच्यात हे येतो. एकूण तसे 11 प्रकारचे Shraddha असतात आणि आपल्याला तेही जमणं शक्य नसेल तर आपण म्हणजे प्रार्थना करून माफी हे करू शकतो की आमच्या ज्यांनी आता आज नाही होऊ शकत आहे.
अगदी. महंतजी, माझा प्रश्न आपल्यासाठी आहे. तुम्ही नाशिकला असता आणि नाशिकमधील Trimbakeshwar मध्ये Shraddha आणि पिंडदान याचे विधी मोठ्या प्रमाणावर केले जातात, तर Trimbakeshwar मध्ये हे विधी केल्याचं काही वेगळं महत्व आहे का, याबद्दल काही सांगाल?
नाशिकमध्ये देखील रामतीर्थावरती खूप मोठ्या प्रमाणावरती आज पिंड प्रदान केलं जातं. अगदी पहाटपासूनच आज गर्दी आहे. Trimbakeshwar लाही त्याच ठिकाणी हे हरिहर क्षेत्र आहे. भगवान विष्णूंच्या संदर्भामध्ये जे प्राधान्यत्व मानलं गेलं ते नाशिक आहे आणि भगवान शिवांच्या संदर्भामध्ये जे प्राधान्य मांडलंय ते Trimbakeshwar आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी ज्या वेळेला आपण आपल्या पितृ उद्देशाने सर्व जे काही पिंड प्रदान, दान, धर्म, आता ताई सांगितलं त्याप्रमाणे 29 11 प्रकारचे त्यांनी Shraddha सांगितले. तसं पाहिलं तर वर्षभरामध्ये 190 Shraddha त्या ठिकाणी करता येतात. परंतु ज्यांना शक्य नाही ते आज त्या ठिकाणी अगदी ब्राह्मणांना दक्षिणा देतात, त्याला हिरण्य Shraddha म्हटलंय, दूध पेढे देतात. जशी आपली आर्थिक शक्ती आहे त्या त्याप्रमाणे तिथे त्यांनी ते Shraddha करावं. आणि अगदी जो अगदी अगदी गरीबातला गरीब जरी असेल तरी त्यांनी तिथे काळे तीळ आणि जल याच्या साह्याने तर्पण जरी केलं तरी त्या ठिकाणी पितृ संतुष्ट होतात, अशी त्या ठिकाणी एकंदरीत योजना आहे. आणि हे महापुण्य स्थळ त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. प्रभू रामचंद्रांनी प्रत्यक्ष रामतीर्थ म्हणजे नाशिकला जे रामकुंड आहे तिथे दशरथ महाराजांच्या संदर्भामध्ये पिंड प्रदान केलेलं होतं. त्यामुळे नाशिकचं विशेष महत्व या Shraddha कालामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे नाशिकला खूप मोठ्या प्रमाणावरती आज पिंड प्रदान करण्याकरता पहाटेपासूनच लाखो लोक हे रामतीर्थावरती आलेले आहेत.
अगदी. मोहनजी, माझा प्रश्न आपल्यासाठी आहे. पुढचा प्रश्न, या काळामध्ये नवीन काही कार्य सुरू करू नये असं बोललं जातं किंवा अशी धारणा आहे, मात्र तसा पर्याय नसेल किंवा सुरू करण्याची इच्छा असेल किंवा या काळामध्ये आपण जर पितरांचे आशीर्वाद घेत असू तर ते शुभ मानलं जाऊ शकतं का, या संदर्भातले काही उपाय आहेत का?
निश्चितच चांगला प्रश्न आहे, कारण याच्यामध्ये पितरांसाठी आपण Shraddha करतोय कोणतंही अशुभ कर्म नाहीये आणि त्यामुळे त्याला फक्त पूर्वीच्या काळी काय व्हायचं की घरामध्ये अनेक कुटुंब एकत्र राहत असत आणि मग ते सगळं Shraddha विधी करून त्यांचं भोजन व्हायला 4-5 वाजायचे आणि त्यामुळे त्यांना दिवसभरामध्ये दुसरं काही म्हणजे करता येत नसे.
हा. हम्म
परंतु सध्याच्या काळामध्ये जर का विचार करताना केवळ Pitru Paksha आहे म्हणून आपण जर काही गोष्टी टाळत असू तर ते योग्य नाही आहे.
हम्म
एखाद्या वेळेस आपल्याला काही जागेचे खरेदी व्यवहार करायचे असतील, अगदी पत्रिका जर कोणाला आपल्याला स्थळ म्हणून दाखवायची असेल तर अशा प्रकारची जी कामं आपण जे नेहमीचे करतो व्यवहार, ते करायला Pitru Paksha हा कुठेही निषेध म्हणून सांगितलेला नाहीये. फक्त तो लग्न, मुंज, विवाह, वास्तुशांती यासाठी मात्र तो वर्ज्य सांगितलेला आहे. त्याचं मुहूर्तशास्त्राचं कारण आहे, परंतु इतर जी व्यावहारिक जी सगळे आपले कामं आहेत ती कामं करायला Pitru Paksha हा अजिबात वर्ज्य सांगितलेला नाहीये.
या संदर्भात मला आणखी थोडी प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे प्रीती मॅम आपल्याकडनं. अनेक अशा धारणा असतात, हे करू नये, हे केलं जावं, तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणती कार्य केली जावीत, कोणती टाळावीत, या संदर्भात आपण काय प्रकाश टाकाल?
आता आपण तसं पाहिलं तर अमावस्या म्हणजे काय असतं की सूर्य आणि चंद्र एकत्र येतात, म्हणजे चंद्राला त्याचं बल नसतं. म्हणून आपण जनरली पितृमोक्ष अमावस्याच काय, बाकी पण अमावस्येला जे काही शुभ कार्य आपल्याला करायचे असतात ते आपण टाळतो. आता पितृमोक्ष अमावस्या म्हणजे पितरांसाठी केलेली, हा दिवस खास पितरांसाठी आपण डिवोट केला असं म्हणू शकतो. म्हणून मग आपण काय सगळ्या पितरांसाठी त्यांची आठवण करून त्यांची पूजा करायला पाहिजे. आणि नंतर जसं महाराजांनी सांगितलं तसं शक्य म्हणजे आपल्याला कधी कधी कोणत्या गोष्टी शक्य नसतात, तर मग विविध प्रकारच्या श्राद्धविधी किंवा त्यांचं स्मरण करायला असं मला वाटतं.
महंतजी यांच्याकडे जाते. आज तिथीनुसार महंतजी सर्वपित्री अमावस्येशी संबंधित काही पूजा किंवा विधी जे केले जातील त्याचं स्पेसिफिक म्हणजे महत्व नेमकं कसं असतं, अगदी म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टीनं जर पाहायचं झालं, ते समजून घ्यायचं असेल तर?
असं आहे की या ठिकाणी तर्पण आणि हे सर्व संपन्न झाल्यानंतर एक अत्यंत सुंदर प्रार्थना त्या ठिकाणी आली आहे. तिथे म्हटलंय की आ ब्रह्मस्तंभ पर्यंतम देवर्षी पितृमानवाः तृप्यंतु पितरा सर्वे मातृमाता महादया अतीत कुलकोटीनाम सप्तद्वीप निवासिनाम आ ब्रह्मभुवनान लोका तिलमस्तु तिलोदकम ये बांधवा बांधवा ये जन्मनि बांधवा ते सर्वे तृप्तिमायांतु मया दत्तेन मारिना एके चास्मत् कुले जाता अपुत्रा गोत्रिणो स्मृतः. इथे त्यांनी जी प्रार्थना केली आहे की हे आमचे जे बांधव आहेत, आमचे जे नातेवाईक आहेत, त्यांना आम्ही आज जल तर्पण, तिलतर्पण, पिंड प्रदान यथाशक्ती करतोय. हे अनेक वर्ष हे आमचे बांधव राहोत आणि हे या आमच्या सर्व या सेवेने तृप्त होत आणि या सर्वांनी आमचे सर्व माता पिता दोन्ही कुलाकडचे, मामाकडचे, वडिलांकडचे हे सर्व नातेवाईक, इष्ट बांधव हे सर्व अतीत कुलकोटी नाम त्या ठिकाणी अनेक कोट्यवधी वर्ष आमचे जे नातेवाईक त्या ठिकाणी राहिलेत त्यांना देखील आम्ही आज या ठिकाणी तृप्ती देतो. आणि त्या योगे आमच्या घरामध्ये जी संतती आहे, माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला मुलगा आहे, ही सगळी त्या ठिकाणी कंटिन्युएशन्स मध्ये आमची जी जनरेशन आहे ती कंटिन्युएशन राहावी आणि अशीच पितृंची सेवा आमच्या हातून घडावी अशी फार सुंदर प्रार्थना त्या ठिकाणी आली आहे. मला असं वाटतं की वैदिकांचा जो थॉट होता, वैदिकांचा जो विचार होता, वैदिकांची समाजाप्रती असलेलं, नातेवाईकांच्या प्रती असलेलं, सृष्टीच्या प्रती असलेलं जे कॉन्ट्रीब्युशन टू the nation आणि कॉन्ट्रीब्युशन टू the relation हे अद्भुत आहे, अद्भुत आहे, म्हणजे अनकम्पेरेबल. जगामध्ये असा कुठला विचार नसावा, कुठल्या धर्मामध्ये इतका सूक्ष्म विचार केला गेला नसेल, एवढा सुंदर विचार या ठिकाणी या Shraddha आणि पितृपक्षाच्या संदर्भाने केला आहे.
मोहनजी, आपल्यासाठी प्रश्न आहे. जसं मी सुरुवातीला सुद्धा म्हटलं, पितृपक्षाची सुरुवात आणि शेवट ही ग्रहणाने होतीये, तर आजच्या या सूर्यग्रहणाच्या दिवसाच्या निमित्तानं जो योग आलेला आहे त्यासाठी वेगळे काही श्लोक आहेत का आणि त्याचं म्हणजे फळ काही वेगळं मिळू शकतं का सर्वसामान्यांसाठी?
नाही, तसा आता हा केवळ योगायोगाने पौर्णिमेला ग्रहण आणि अमावस्येला ग्रहण आलेलं आहे, पण ते प्रत्येक पितृपक्षाच्या वेळेस येतं असं नाहीये.
हम्म हम्म
कारण शेवटी पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांची पातळी आणि त्यांचे सगळे भोग हे जर एका रेषेत आले तरच ग्रहण घडू शकतं. तेही सगळीकडेच घडेल असं नाहीये. ज्या प्रदेशामध्ये त्यांची पातळी समपातळीत येतील त्या ठिकाणीच हे ग्रहण घडू शकतं. त्यामुळे याच्याविषयी असा वेगळा कोणताही संदर्भ असा जोडला जात नाही.
हम्म हम्म
या निमित्ताने मी आणखीन एक थोडंसं विधान करतो की पितृपक्षामध्ये 15 दिवस आपल्याला श्राद्धाला सांगितलेले आहेत, पण एखाद्या वेळेस सोयर सुतक किंवा अन्य काही अडचणींमुळे आपल्याला पितृपक्षामध्ये नेमकं ते Shraddha करणं जमत नाही.
हो. हम्म
अशा वेळेस आपल्याला शास्त्रामध्ये तुला राशीत सूर्य असेल तोपर्यंत, म्हणजे सध्याच्या काळात 15 नोव्हेंबर पर्यंत आपण हे राहिलेलं Shraddha, पितृपक्षातलं राहिलेलं Shraddha आपण करू शकतो. इतकी व्यवस्था या शास्त्रामध्ये दिलेली आहे की जेणेकरून आपल्या या पितरांचा आपण त्या ठिकाणी त्यांची तृप्ती करावी, हा त्यातला शास्त्रकारांचा हेतू आहे. त्यामुळे अगदी पितृपक्षात नाही जमलं, राहिलेलं Shraddha हे आपण 15 नोव्हेंबर पर्यंत आपल्या तिथीच्या दिवशी किंवा अन्य कोणत्याही दिवशी आपण ते करू शकतो. इतकी व्यवस्था शास्त्राने दिलेली आहे.
हाच मुद्दा घेऊन प्रीती मॅमकडे जाते. प्रीतीजी, 15 तारखेचा जो मुहूर्त आहे त्याची वेळ आणि या संदर्भात अधिकचं मार्गदर्शन करा.
15 म्हणजे ऍक्च्युली आपण त्याला महालय गौण काळ समजतो. म्हणजे सूर्य एकदा वृश्चिक राशीत जर का गेला तर तो महालय गौण काळ समाप्ती होते.
हम्म
एक मिनिट, मी ते वेळ सांगते तुम्हाला.
हम्म
मागे जाऊ.
नाही नाही, महालय गौणकाल समाप्ती. आता यावर्षी 15 नोव्हेंबरला महालय गौणकाल समाप्ती आली आहे. म्हणजे 15 नोव्हेंबरला. हो, वृश्चिक संक्रमण दुसऱ्या दिवशी आहे 16ला. 16 नोव्हेंबरला सूर्य हा वृश्चिक राशीत जातो. तो 13 वाजून 17 मिनिटांनी, 37 मिनिटांनी, म्हणजे दुपारी 1 वाजून 37 मिनिटांनी जातो. आणि कसं असतं की आपण हे जे सगळे श्राद्ध विधी करतो हे अपराह्नकाली असतात. तर तो 16 तारखेला आपल्याला अपराह्न काळ मिळत नाहीये. म्हणजे जरी वृश्चिक म्हणजे रवी वृश्चिक राशीमध्ये जरी का 16 तारखेला जात असेल आहे, पण आपल्याला अपराह्न काल नाही मिळत आहे, म्हणून आपण 15 नोव्हेंबरला या महालय गौण कालाची समाप्ती होईल. तर 15 नोव्हेंबर पर्यंत आपण राहिलेली जे Shraddha आहे, जे आपण पितृपक्षात केले नाही, ते आपण 15 नोव्हेंबर पर्यंत करू शकतो.
निश्चित. महंतजी, जे विधी आहेत म्हणजे त्याचे आकडेवारीनुसार जर बघायला गेलं, म्हणजे सुरुवातीला हे करायचं, दुसऱ्या पायरीवर हे करायचं असं जर म्हटलं गेलं आपण, तर त्याचं नेमकं महत्त्व कसं आपण म्हणजे स्पष्टीकरण त्या संदर्भातलं काय असेल?
स्पष्टीकरणाचा विषय आता आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दाते गुरुजींनी <laughs> सांगितलंच आहे, परंतु भगवद्गीतेमध्ये एक परत मी त्याचा एक दाखला देतो की त्यांनी असं म्हटलंय की पतंती पितरो येषाम लुप्तपिंडो दकक्रियाः, बरं का, की ज्या पद्धतीने कारण Shraddha, जलतर्पण इत्यादींना मुकलेले जे पितृ आहेत हे अधोगतीला जातात, ते स्वतःही जातात आणि त्या कुलालाही अधोगतीला घेऊन जातात.
<laughs> हा. हम्म.
त्यामुळे तिथे प्रत्यक्ष भगवद्गीतेमध्ये सुद्धा धर्मशास्त्र प्रमाण तर आहेतच, इतर धर्मशास्त्र सूत्र आलेलीच आहेत, पण भगवद्गीता देखील पहिल्याच अध्यायात त्या ठिकाणी म्हणतंय की हे जे संपूर्ण प्रक्रिया आहे ही आमच्या घरातनं कधीही लुप्त होऊ देऊ नये.
हम्म. हम्म.
असं जर झालं तर वर्णसंकराचा धोका होऊन अपवित्र प्रजा ही जन्माला येते, अशा पद्धतीचा एक उल्लेख त्या ठिकाणी, संकर शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की आपली जी ट्रॅडिशन आहे, आपलं जे गोत्र आहे, जसं आम्ही काश्यप गोत्री आहोत, तर या काश्यप गोत्रामध्ये किंवा जे काही सर्व सप्तऋषींची गोत्र आहे, प्रत्येक व्यक्तीचं गोत्र आहे, या ऋषींचं जर कॉन्ट्रीब्युशन आपण पाहिलं अनादी कालापासून, वेद कालापासून, अगदी म्हणजे आज प्रिहिस्टोरिक किंवा स्टोन एज वगैरे ज्या गोष्टी करतायत, परंतु जर वैदिक कालखंड काढायचा म्हटला तर ऋषींचा कालखंड एवढा मोठा आहे आणि त्या ऋषींचं म्हणजे आमच्या स्वगोत्री असलेल्या ऋषींचं या देशाप्रती, या राष्ट्राप्रती, या शास्त्राप्रती, या विश्वाप्रती जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या कॉन्ट्रीब्युशनचं हे स्मरण आहे. लक्षात घ्या, Shraddha म्हणजे काय, श्रद्धेने केलेलं ते Shraddha. परंतु त्यामागचा जो व्यापक जर पाहिला गेला तर जगामध्ये असं कुठेही नाही आहे. तिथे एकदा काय फक्त त्या याला पुरलं की वर्षा असेल त्यावेळेला ते फक्त जाऊन तिथे गुलाब वाहतात. परंतु आपल्याकडची जी व्यापक सगळी संकल्पना आहे, मला असं वाटतं की समाजाने हे समजून उमजून अत्यंत सुंदररित्या आचरणनिष्ठ आपण राहून जर हे केलं. आता आमच्या घरची परंपरा एक तुम्हाला थोडक्यात सांगतो. आमच्या घरी दर अमावस्येला तर्पण आणि हा सगळा विधी करण्याचा परंपरा आहे. माझंही आत्ताच आवरलं, आनंदाने आम्ही त्या ठिकाणी प्रति अमावस्येला करत असतो. तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही श्रद्धेने श्राद्धाने हे करावं. आणि अमावस्या अशुभ नाही, वास्तविक तिथे पाहिलं तर आता दातेशास्त्री असल्यामुळे ते अधिक सांगतील, उद्या इष्टी असते आणि आज पितृंना आवाहन केलेलं असतं, तर उद्या देवता आपल्या घरी, त्या अग्निहोत्र्यांच्या घरी देवता येत असतात. म्हणून पितृंचं पूजन झाल्यानंतर अमावस्येला उद्या येणाऱ्या देवतांच्या आव्हानाच्या मध्ये आपण कुठलंही मोठं काम करू नये. जसं उदाहरण, जर आपण एखाद्या पाहुण्याला आपण घरी बोलवलं, आमंत्रण दिलं, तर आपण जसं त्याच्या आधी जेवत नाही, म्हणून त्या कृतीला लिमिटेशन्स आलेले आहेत. तिथे शास्त्र असं सांगतं की तिथे जो एक दोष लागू शकतो की आमंत्रण दिल्यानंतर मग तिथे देवतांना आमंत्रण दिलेलं आहे उद्याच्या श्रौत इष्टीच्या संदर्भात. परंतु आता कोणी अग्निहोत्री राहिलेलं नाही, कोणी त्या नियमाचं पालन करत नाही, म्हणून एक तो समाजामध्ये सामान्य नियम असा रूढ झाला की अमावस्येला त्या दिवशी काही करू नये. पण अमावस्या अशुभ अजिबात नाही. असं असतं तर लक्ष्मीपूजन आपलं अमावस्येला आहे, लक्षात घ्या.
हो,
पण दिवाळीच्या अमावस्येला लक्ष्मीपूजन करतो. त्यामुळे त्या धर्मशास्त्रीय ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या पुढे जाऊन अजून मॉडर्न सायन्स असं सांगतं की अमावस्येच्या दिवशी जे काही मॅग्नेटिक पोल्स आहेत, त्याचे जे सेक्शन्स आहेत, त्या ज्या सुपर एनर्जी आहेत वास्तविक पाहता या दिवशी अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी, अन्य हे जे दिवस आहेत, एकादशी आहे, या दिवशी ज्या कॉस्मिक एनर्जी आहेत ना, त्या खूप मोठ्या प्रमाणावर असतात. या सामान्य माणसाला हाताळण्याची शक्यता नसते. साधक जे आहेत, तज्ज्ञ जे आहेत, वैदिक जे आहेत किंवा तंत्रशास्त्राचे अभ्यासक आहेत, ते या दिवशी या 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 ज्या पॉवर्स आहेत, ज्याला कॉस्मिक पॉवर म्हटलंय, तिथे मनाचा संदर्भ आलाय. Conscious mind, unconscious mind, collective unconscious, sub unconscious आणि कॉस्मिक अनकॉन्शियस हा या अमावस्येच्या दिवशी खूप वाईड रेंज वरती असतो. त्यामुळे ती एनर्जी, जसं आपल्या घरातली एक ट्यूब आहे, ती 240 वॅट वर चालते, आता 40 वॅट वर चालते, पण एकदम जर 400 वॅट जर झालं तर ती ट्यूब उडू शकते. म्हणून त्या ठिकाणी शास्त्राने तिथे प्रतिबंध सांगितलेत, या दिवशी तुम्ही काही करू नका, वर्ज्य ठेवा, बाजूला राहा. अशा या वास्तविक पाहता या धर्मशास्त्राच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष अनुमानागमाप्रमाणे एक्सपेरिमेंटल जे नियम आलेले आहेत त्याला धर्मशास्त्र असं म्हटलंय. म्हणजे मी मुद्दाहून थोडासा या संदर्भामध्ये आपण वायडल आणि सायंटिफिक चर्चा करूया.
हो. हम्म.
तर हा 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 ध्वनीच्या संदर्भावर आधारित असलेला सगळा वैदिक प्रयोग आहे.
हम्म.
मंत्र म्हणजे काय? मंत्र is a sound, frequency of the sound आहेत सगळे, आणि या साऊंडचे इफेक्ट काय होतात यावरती सगळे परिणाम आढळले. म्हणजे देवता मंत्राधीन आहेत असं तिथे सांगितलेलं आहे. मग तो काय प्रकार आहे, मग तो आपण त्या दिवशी सगळा ज्या वेळेला आपण गुरु परंपरेत येतो तर मला असं वाटतं तो आपण पाहतो.
हम्म.
परंतु या संदर्भामध्ये सूर्यग्रहणाचा, महालयाचा हा सगळा संदर्भ पाहता पुढचा अजून जाऊन सांगतो की उद्याच्या नवरात्राच्या संदर्भामध्ये कुठलाही अडथळा नाही.
हम्म. हो.
आपण आपलं नवरात्र त्या ठिकाणी करावं. आपल्या अन्य दृष्टीने देखील त्या ठिकाणी मातामह Shraddha देखील उद्या आपल्याला करता येतं, ते करून आपण नवरात्र बसवावं.
हो.
आपली जी कुलदेवता आहे तिची विधिवत पूजा करावी, देव उजळून घ्यावे, दीप लावावा, तिथे पुण्यावाचन करावं, कलश स्थापना करावी, घटस्थापना करावी.
हो.
हे सगळं करून अतिशय आनंदाने आपण दसऱ्यापर्यंत या सगळ्या विधानाला खूप चांगलं शास्त्रीय स्वरूप देऊन आपण आपला आनंद हा साजरा करावा.
अगदी. हो. अनेकांच्या मनातली शंका यामुळे दूर झालेली आहे आणि शुभ अशुभ या पलीकडे जाऊन त्यामागचा अर्थ नेमका काय आहे हे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितलं आणि Pitru Paksha अमावस्येच्या निमित्तानं त्याचं महत्त्व काय, त्याचा अर्थ काय हे तिघांनी आपण सांगितले आणि या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या तिघांचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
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 आणि या चर्चेसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.